आणि फायनली मित्रांनो, तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होता ती गोष्ट आता तुम्हाला समोर दिसते. खारघरच्या बाजूने देखील काम सुरू झालेले आहे. आपण 30 हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुड यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हाच तो आहे हिरानंदानी बेलपाडा. इथपर्यंत आपल्याला आपला खारघर तळोजा फ्लायओव्हर ब्रिज घेऊन येणार आहे आणि त्याचंच काम खारघरच्या दिशेने अतिशय जोमाने आणि चांगल्या पद्धतीने सुरू आहे. मित्रांनो, आता आपण आहोत डी मार्टच्या समोर आणि इथूनच आपण पुढे जाणार आहोत त्या दिशेला जिथे काम सुरू आहे. मित्रांनो, इथपर्यंत आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी किती वेळ लागू शकतो आणि कशा पद्धतीने रस्ता आहे, आपल्याला इथून पुढे सरळ जायचं आहे. मित्रांनो, डी मार्टच्या इथून आपण पुढे गेल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला एक चौक लागेल. या चौकामधून तुम्हाला राईट मारायचं आहे आणि मित्रांनो डी मार्टच्या दिशेने तुम्ही आल्यानंतर तुम्ही तिथे राईट टर्न मारल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेक्टर 19 रोड दिसेल. या रोडच्या दिशेने तुम्हाला सरळ यायचं आहे. तुम्ही सरळ आल्यानंतर इथे तुम्हाला एक चौक लागेल. या चौकामधून तुम्हाला लेफ्ट मारायचं. हा जो रस्ता आहे हा आहे तुमचा वास्तुविहार रोड. या रोडने तुम्हाला पुढे पुढे यायचं आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आजची, कारण की ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार हे आपलं संकुड यूट्यूब चॅनल पहिलं असणार आहे. कारण की अनेक वर्षापासून हा या पुलाचे काम इथे थांबलं होतं आणि ह्या थांबलेल्या कामाला आता कुठेतरी वेगळी गती मिळाली आहे. रखडलेलं काम पुन्हा एकदा जोमाने सुरू झालेलं आहे. मित्रांनो, सिडको मंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर इथे तळोजेवासियांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे आणि याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे चिन्ह दिसत आहेत की आता हे काम न थांबणार आहे, कारण की इथे चांगला जोर पकडलेला आहे मित्रांनो. अतिशय सुंदर. आणि इथून तुम्ही सरळ आल्यानंतर तुम्हाला या वास्तुविहार रोडनी सरळ यायचं आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही बघताय की आजचा अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की खारघरच्या दिशेने कामाला गती मिळालेली आहे. ही आजची अपडेट हे मित्रांनो फुटेज आहे. आजचं म्हणजे आज 30 तारीख आहे मित्रांनो, 30/12/2023चं फुटेज आहे. अतिशय सुंदर. आणि या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्ही बघताय की आपल्याला या चौकामधून हे डाव्या बाजूला मुरबी गाव आहे आणि आता जिथे ॲरो दाखवला तिथून तुम्हाला सरळ यायचं आहे मित्रांनो. ॲरोच्या दिशेने तुम्ही आल्यानंतर तुम्हाला पुढे आल्यानंतर सेक्टर 27 लागेल, जिथून तुम्हाला लेफ्ट टर्न मारल्यानंतर तुम्हाला बीडी सोमानी इथे स्कूल आहे, जी मोठी शाळा आहे आता नवीन उभारलेली, तर त्या दिशेला तुम्हाला जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला पुढे दाखवेल की इथे जे पण लोक इथे आपलं घर बघायला आले होते ते या रस्त्याने आले असतील तर त्यांना इथे मध्ये एक झाड दिसेल जे मधोमध आहे आणि तिथे कुठेतरी या ठिकाणी पण केस असावी बहुतेक, कारण की झाडाच्या आजूबाजूला जो डाव्या साईडलाच रस्ता आहे, फक्त उजव्या साईडला रस्ता नाही आहे, तेच झाड आहे. त्या झाडाच्या इथपर्यंत तुम्ही पोहोचलात तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पोहोचलेला आहात. हेच आहे आपलं लोकेशन आणि हेच आहे इथे तळोजा खारघर फ्लायओव्हर ब्रिज इथेच उतरणार आहे. हेच आहे सेक्टर 26 आणि तुम्ही बघताय की या ठिकाणी तुम्ही इथे विनायक शेठ चौकामध्ये इथे तुम्ही पोहोचलेला आहात.
हाच आहे विनायक शेठ चौक. आणि इथे तुम्ही बघताय मित्रांनो, इथे तुम्हाला आजचं फुटेज दिसतंय. इथे कंटेनर आलेले आहेत. इथे तुम्हाला बघताय की इथे गेट आहे, इथे वेगवेगळे इथे मटेरियल पडलेलं आहे आणि अतिशय सुंदर या ठिकाणी आजचं फुटेज हे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, कारण की हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. रेल्वे ट्रॅकच्या बाजूला काम सुरू झालं हे अख्ख्या जग जाहीर आहे, परंतु खारघरच्या दिशेने काम सुरू होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं आणि ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी पुढचं फुटेज दाखवतोय, तुम्ही बघत राहा, कारण की मला हे तुम्हाला सांगायचं की आजचं हे फुटेज सकाळी 8:30 असल्यामुळे तुम्हाला हे फुटेज अतिशय महत्त्वाची गोष्ट जाणून देणार आहे, अतिशय महत्त्वाची. या ठिकाणी तुम्ही बघताय की इथे आतमध्ये मटेरियल टाकलेलं आहे मित्रांनो, लोड केलेलं आहे आणि या कंपाऊंडच्या आतमध्ये ही सिडकोची जागा आहे असं या ठिकाणी इथे बॅनर इथे त्या बोर्डावरती लिहिलं आहे. सिडकोची मालमत्ता असून इथे कोणीही काही करू शकत नाही, कारण की इथे ब्रिज उतरणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघताय की हे कंटेनर इथे सिडकोचे जे ऑफिसर असतात ते इथे येणार आहे, इथे व्हिजिट देणार आहेत, त्याच्यासाठी इथे कंटेनर इथे आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो. आणि बघता तुम्ही, आणि फायनली सकाळची गाडी इथे आलेली आहे. ही जी गाडी आहे मित्रांनो, हे JM Mhatre infrastructure private limited यांची आहे, कारण की इथे सिडकोने यांना इथे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. अतिशय सुंदररित्या काम करत आहेत. आणि आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत मित्रांनो. ही जी जागा आहे ही जागा अतिशय महत्त्वाची, तुम्ही नीट बघा मित्रांनो, व्यवस्थित बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ तुम्हाला बघणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला इथे डाव्या बाजूला असे रेड फ्लॅग दिसतात मित्रांनो, हे मार्किंग आहे मित्रांनो, इथे भराव टाकला जात आहे. इथे भराव टाकण्याचं काम मित्रांनो अगदी जोमाने सुरू आहे मित्रांनो. तुम्ही बघताय की इथे ढिगारा आहे मातीचा, हे तुम्हाला मी समोर दाखवतो. इथे तुम्हाला जे रेड मार्किंग वाले जे फ्लॅग दिसतात ना मित्रांनो, तिथे तुम्हाला इथे याच ठिकाणी भराव टाकण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. आणि मी आता तुम्हाला घेऊन जात आहे डायरेक्ट स्ट्रेट आतमध्ये, आतल्या बाजूला, जिथे आतपर्यंत कोणीही गेलं नाहीये, जिथे कोणीही फुटेज काढू शकलेलं नाहीये, कारण की अशीच गोष्ट आहे, आतमध्ये इतर वेळेस कोणाला इथे अलाउड नव्हतं मित्रांनो. आता काम सुरू झालंय म्हणून आपण आतमध्ये जाऊ शकतोय. इथून तुम्ही बघू शकता की इथे मला एक गोष्ट कळाली मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघताय की इथे लिंबाची झाडे आहेत ना, इथे मार्किंग करून लावलेले आहेत. मला मे बी कळत नाही की इथे नेमकं काय आहे, कारण की इथून तुम्ही बघताना थेट सरळपर्यंत इथे लिंबाची झाडं मार्किंग केलेली आहे. आणि इथे या ठिकाणी तुम्ही बघताय की मी पुढे गेलो तर तुम्हाला दाखवतोय, आपण पुढे जाऊन बघूया मित्रांनो काय नेमकं इथे काय आहे. उजव्या बाजूला इथे पाणीच पाणी, कारण की इथे खाडी आहे. इथे मित्रांनो कांदळवन आहे. कांदळवनाची परमिशन घेणे हे फॉरेस्टच्या अधिकाराखाली आधिपत्याखाली येतं, म्हणून त्यांची परमिशन घेणं महत्त्वाचं आहे. सिडकोने ती जी बाजू आहे ती कोर्टामध्ये मांडलेली आहे आणि लवकरच त्याला देखील हिरवा कंदील मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण कुठेही घाबरून जायचं कारण नाही आहे. आपला ब्रिज इथे थाटामध्ये उभा राहणार आहे मित्रांनो. तुम्ही बघताय की आता मी तुम्हाला जवळपर्यंत घेऊन आलो मित्रांनो, अतिशय जवळ.
सकाळची वेळ आहे 8:30. तुम्ही बघता इथे खाली तुम्हाला रेड मार्किंग मला फ्लॅग दिसतो मित्रांनो. हे फ्लॅग तुम्हाला त्या रस्त्यापासून ते आतमध्येपर्यंत लावले गेलेत मित्रांनो, कारण की इथेच भराव टाकला जाणार. बघा तुम्ही जवळून बघताय मित्रांनो, कारण की मी झूम करून दाखवतोय. हा फ्लॅग आहे, असाच फ्लॅग तुम्हाला लाईनअप करून पुढेपर्यंत लावले आणि हाच फ्लॅग तुम्हाला इथे दिशा दाखवणार आहे की इथे कुठे कुठे भराव टाकला जाणार आहे. अतिशय सुंदर माहिती आहे मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे. संकुडी चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचवते, तुम्ही तो अतिशय सुंदर बघा मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की समोर तुम्हाला दिसतंय ना, हे आहे तुमचं तळोजा आणि इथून तुम्ही बघताय की या बाजूची इकडची जी बाजू आहे हे खारघर आहे आणि तुम्हाला त्या पलीकडच्या ह्या झेंड्याच्या पलीकडची जी बाजू आहे ती खारघर. आणि हे तुम्ही समोर बघताय की हे सेक्टर 27 आहे, नव्याने इथे डेव्हलप होते मित्रांनो. तुम्ही बघताय की, आणि मी तुम्हाला झूम करून दाखवतो की इथे त्यांनी इथे ढिगारा, इथे तुम्हाला दिसतंय की इथे त्यांनी तो ढिगारा आहे ना, इथे लेबलिंगचं काम सुरू आहे मित्रांनो, अतिशय सुंदर. आणि आपण तुम्हाला दाखवणार आहे की JCB इथे काम करताना JCB आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार. तुम्ही बघताय की या ठिकाणी रांजणपाडा जे गाव तुम्हाला दिसतंय मित्रांनो, रांजणपाडा मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की रांजणपाड्यापर्यंत आपला फ्लायओव्हर उतरणार आहे. आणि मित्रांनो सिडकोने सांगितले की सेंट्रल पार्क म्हणजे 26 सेक्टर 26 पर्यंत इथे तुम्हाला म्हणजे एक दळणवळणाची तुम्हाला इथे एक इथे एक मिळू शकतं की बाबा तिथपर्यंत आपण जाऊ शकतो, इथपर्यंत तुम्ही सेक्टर 26 पर्यंत जाऊ शकता. पण नेमका हा जो ब्रिज आहे हा आपल्याला इथे सेक्टर 27 आणि सेक्टर 26च्या दरम्यान इथे उतरणार आहे. तुम्हाला मी जे झाड दाखवलं तोच इथला एंड पॉईंट असेल मे बी, मला असं वाटतं, कारण की काम इथून सुरू झालंय, भराव टाकायचं काम सुरू झालंय मित्रांनो. अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे जे इथे मार्किंग केलेले आहे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवतो. मार्किंग केलेले लिंबाची झाडं या ठिकाणी 412, 413 असं करत इथे भरपूर झाडं लावलेले आहेत मित्रांनो. भविष्यामध्ये जर इथे भराव टाकून काही झाडं नाहक इथे तुटली जातील, परंतु तुम्ही बघताय की इथे काहीतरी महत्त्वाचं आहे, कारण की या ठिकाणी ही झाडं असणं पण गरजेचं आहे, कारण की तळोजेवासियांसाठी इथे येणं जाणं खारघर जवळ होणं पण गरजेचं आहे मित्रांनो. जर असं झालं तर तळोजेवासियांना 3.5-4 किलोमीटर कुठेतरी कमी होईल आणि त्यांना इथे खारघरमध्ये पोहोचण्यासाठी अत्यंत फायद्याचं होईल, फायद्याचं ठरेल. तुम्ही बघताय की हे ढिगारे, हे इथे लेवलिंगचं काम, इथे ढिगारे टाकले जात आहेत, कारण की इथे भराव टाकला जातोय. इथे हे जे खड्डा आहे, इथे जे जे पाणी आहे ते इथे कुठेतरी बंद करायचं, इथे भराव टाकून ते इथे क्लिअर करायचं आहे, तरच आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल मित्रांनो. आणि मला एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही बघताय की या ठिकाणी जे रेड झेंडे दिसतात, रेड फ्लॅग, हे त्यांचे मार्किंग टॅग आहे आणि याच्यामध्ये ही गोष्ट ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची मार्किंग टॅग लावलेले आहेत, याचा अर्थ आपलं काम सुरू झालेलं आहे. बघताय मित्रांनो तुम्ही इथे क्रेन देखील सकाळच्या 8:30 वाजता इथे ती सुरू झालेली मित्रांनो, काम सुरू आहे. आणि मित्रांनो तुमची JCB या कंपाऊंडमधून बाहेर पडलेली आहे, हे तुम्हाला मी दृश्य दाखवतोय, कारण की हे तुमच्यापर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी क्रेन देखील काम सुरू करते आणि तिथून तुमची ही जी JCB देखील आतमध्ये शिरलेले, हेच ते झाड, या झाडापर्यंत तुमचा खारघर तळोजा फ्लायओव्हर ब्रिज उतरणार आहे. महत्त्वाची गोष्ट, आता आतमध्ये JCB गेलेली आहे. आपण जवळ जाऊन बघू शकतो मित्रांनो की या ठिकाणी तुम्ही बघताय की हे लेवलिंगचं काम, हे भराव टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आता तुम्ही या ठिकाणी बघताय मित्रांनो. आणि मला एकच सांगायचं की आता आपण थेट जाणार आहोत की नेमकं आपल्या या ब्रिजच्या हेतून या ठिकाणावरून सेक्टर 26 नेमकं कुठे आहे, तर आपण त्यावरती देखील फोकस करूया मित्रांनो. इथे तुम्ही बघताय की या गाड्या वगैरे आता इथे रेलचेल सुरू आहे मित्रांनो, येणं जाणं सुरू आहे. अतिशय महत्त्वाचं हे फुटेज तुमच्यापर्यंत पहिल्यांदा आपल्या संकुड यूट्यूब चॅनलवरती आलेलं आहे. आणि मित्रांनो फायनली आपण निघालेलो आहोत बीडी सोमानी स्कूलच्या दिशेने, जिथे आपल्याला सिडकोने 27 तारखेला इथे एक नवीन अपडेट दिली होती की सेक्टर 26 पर्यंत हा ब्रिज उतरेल. परंतु मित्रांनो जर ब्रिज मागे जर उतरला, मध्ये जे झाड तुम्हाला मी दाखवलं तिथे जर उतरला तर लोकांना वास्तुविहार स्टेशन आणि डीमार्टला जायला सोपं पडेल. तर पुढे जर इथे उतरवत असतील तर मित्रांनो तो ब्रिज तुम्हाला कुठे घेऊन जाईल, कारण की तो ब्रिज तुम्हाला जे गुरुद्वारा आहे, टाटा हॉस्पिटल आहे, पेठपाडा आहे किंवा शिल्प चौक आहे, सेंट्रल पार्क आहे, या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाईल मित्रांनो. तुम्हाला थोडा वळसा घालावा लागेल स्टेशनसाठी, परंतु मला असं वाटतं की तो ब्रिज मागेच उतरेल. मित्रांनो तुम्ही बघताय की मेट्रो अतिशय थाटामध्ये सुरू आहे, कारण की भले देर आहे लेकिन दुरुस्त आहे अशी या सिडकोने केलेली कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे, कारण की महत्त्वाची आहे. तुम्ही बघाल तर आजच्या तारखेला जर तुम्ही टॅली केलं तर मित्रांनो सिडकोला बऱ्यापैकी इथे फायदा झालेला आहे, कारण की बरेच लोकांनी इथे प्रवास मेट्रोने केलेला आहे. तुम्ही समोर बघताय की धुकं पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी पेठपाडा स्टेशन होतं आणि या साईडला तुम्ही बघताय तर या साईडला तुम्हाला सेंट्रल पार्क मेट्रो स्टेशन दिसत आहे. आणि समोर बघताय मित्रांनो पुन्हा बीडी सोमानी स्कूल मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की हा जो रस्ता आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की कदाचित मे बी या ठिकाणापर्यंत ब्रिज येऊ शकतो जर उतरवला तर त्या सिडकोनी, तर त्यांच्या ज्या ज्या त्यांच्या ग्राफमध्ये काय आहे ते त्यांनाच माहिती आहे. परंतु आपल्याला जशी जशी अपडेट येत राहील तशी तशी अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि आता आपण पुन्हा त्याच ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर घेऊन गेलो होतो, कारण की आपल्याला महत्त्वाचं आहे की आपला ब्रिज कुठे उतरेल. अतिशय महत्त्वाची जागा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवली की मधोमध जे झाड आहे त्या ठिकाणी आणि जे विनायक शेठ चौक ज्या ठिकाणी इथे लिहिलेलं आहे त्या जागेवरती सेक्टर 27च्या मधोमध बरोबर या ठिकाणी हा ब्रिज उतरणार आहे. कारण की मी काल इथे आल्यानंतर मी रात्री तिथल्या कामगाराला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की इथे ब्रिजचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी ब्रिज उतरणार आहे. परंतु मित्रांनो कामगार आणि सिडकोमध्ये बराच फरक आहे, त्यामुळे ती तफावत आपण नंतर जाणून घेणार आहोत. तुम्हाला वेळोवेळी मी अपडेट देणार आहोत मित्रांनो. तुम्ही समोर बघताय की या ठिकाणी आपलं याच ठिकाणी काम सुरू आहे मित्रांनो, बघताय तुम्ही. आणि हा जो बोर्ड आहे हाच बोर्ड आहे विनायक शेठ चौक या नावाचा. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय आणि अतिशय महत्त्वाचं हेच की सिडकोने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे इथे वसाहती ज्या तळोजामध्ये उभ्या केलेल्या आहेत त्यासाठी हा ब्रिज अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की सेक्टर 28, 29, 31, 32, 34, 36, 37, 39 म्हणजे 21, 27, 22 या सगळ्यांसाठी हा ब्रिज अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की या ब्रिजमुळे तुमचा भाव डबल होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. बघत राहा संकुडी यूट्यूब चॅनल. आणि या आजच्या मोठ्या अपडेटसह मी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.